हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांकडून काही शुभ संकेत मिळत असतात, तर ते शुभ संकेत आपण कसे ओळखायचे. आपल्याला कावळ्याची कावकाव ही कटकट वाटते, पण संत ज्ञानेश्वर माऊली त्यातूनही शुभ संकेत शोधत म्हणतात, पहिलं तोगे काऊ कोकत आहे शकून गे माये सांगत आहे. यावरून ज्योतिषशास्त्रसुद्धा कावळ्याच्या बोलण्याचा शुभ संबंध शुभ अशुभाशी कसा जोडला गेला तर ते सांगत आहेत. शुभ अशुभ चिन्हाचा आपल्या जीवनावर सकारात्मक नकारात्मक प्रभाव पडत असतो. आपल्या आजूबाजूला अशा अनेक गोष्टी आणि घटना घडत असतात ज्या चांगल्या आणि वाईट संकेत दर्शवतात. हे शकून शतकानुशतके प्रचलित आहेत. आज आपण अशा पक्षांशी संबंधित शकून आणि अपशकुनाबद्दल जाणून घेणार आहोत जो सर्वत्र आढळतो. हा पक्षी आहे कावळा. कावळ्याशी संबंधित असलेल्या चांगल्या आणि वाईट लक्षणांबद्दल आपण जाणून घेऊ. जर कावळा चोचीने माती खरडताना दिसला तर समजा तुम्हाला कुठून तरी खूप पैसा मिळणार आहे. हे चिन्ह खूप शुभ मानले जाते. त्याचबरोबर सकाळी घराच्या छतावर किंवा घरासमोर कावळ्याची दीर्घकाळ कावकाव शुभ मानले जाते. हे घडणे एखाद्या पाहुण्यांच्या आगमनाचे लक्षण असते. तसेच कार्यक्रम, मानसन्मान आणि पैसा मिळण्याचेही लक्षण असते. तर तुम्ही काम करत असताना एखादा कावळा कावकाव करून लक्ष वेधून घेत असला तर ते समस्येतून मुक्त होण्याचे लक्षण असते. आपल्या नेहमीच्या वाटेवर कावळे पाणी पिताना दिसले तर ते धनलाभाचे अगदी स्पष्ट लक्षण असते. पितृपक्षाचा नैवेद्य खाऊन झाल्यावरही कावळा शांतपणे बसून राहत असेल तर तुमचे पितर तुमच्यावरती संतुष्ट आहेत असा त्याचा अर्थ होतो. आणि आपल्याला पितृपक्षामध्ये जोपर्यंत पितृपक्ष चालू आहे तोपर्यंत छतावरती दही आणि बिना मिठाचा भात आपल्याला एकत्र करून तो छतावरती एका वाटीमध्ये नक्की खायला ठेवायचा आहे. त्याने आपले पितर हे संतुष्ट होत असतात. तर दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने एक दिवा देखील लावायचा आहे. तो दिवा म्हणजे डेली संध्याकाळी सात वाजता आपल्याला दक्षिणकडे तोंड करून दिवा हा आपल्याला लावायचा आहे. याने देखील आपले जे पूर्वज आहेत ते आपल्यावरती नाराज न होता अगदी संतुष्ट होतात, प्रसन्न होतात आणि जे बी काही कामे आहेत ते बिना अडथळ्याचे आपले कामे अगदी व्यवस्थितरित्या पार पडत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.